नमस्कार. आपण मागील भागामध्ये वंदनीय दादांनी जन्माचे जे तीन प्रकार सांगितले, कर्म, कार्य आणि कारण परत्वे, ते समजून घेतले. तर आता आजच्या भागामध्ये आपण कर्मपरत्वे जीवन जे आपल्याला आता प्राप्त झालेलं आहे त्याच्यामध्ये मागच्या भागात म्हटलं होतं की कर्मदेहाशी एकरूप होण्यास अडथळा निर्माण होतो. म्हणजे कर्मदेहाशी एकरूप होणं म्हणजे काय, ह्याच्यात आज आपण हे समजून घेणार आहोत की कर्मदेहाशी एकरूप होत नाही म्हणजे काय नक्की. तर वंदनीय दादांनी जो विषय सांगितला आहे तो समजून घ्यायला जरा अवघड वाटतो, परंतु आपण एक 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 step by step, point by point आपण समजून घेतला तर तो आपल्याला समजतो. तर आपण आता पहिल्या सेमिनारमध्येच दादांनी हा विषय घेतला होता की सुखाची जी काय आपली अपेक्षा असते, आता जीवन आपलं जे काही कर्मपरत्वे झालेलं आहे त्याचे प्रकार आपण समजून घेतले, त्याच्यात इच्छा आणि वासना म्हणजे काय तेही समजून घेतलं. परंतु आपण एक सरसकट कर्मपरत्वे जन्म ह्या कॅटेगरीमध्ये जीवन जगत असताना जीवनात येणारे जे अडथळे आहेत त्याच्यामागची कारण मीमांसा आपल्याला कळत नाही. दोन व्यक्ती सारख्या दिसत आहेत, परंतु एकाच्या जीवनामध्ये त्याच्या इच्छा अपेक्षा सगळ्या पूर्ण होत आहेत आणि एकाच्या होत नाही आहेत. सारख्या समस्या येत आहेत, त्याच्यामागची कारणं काय, म्हणजे थोडक्यात जीवनात येणारं दुःख त्याच्यामागचं कारण काय आपल्याला कळत नाही. वंदनीय दादांनी जो अभ्यास केला आणि त्याच्यातून त्यांनी जे काही विषय सांगितले ते खूप समजून घेण्यासारखे आहेत. त्यात दादांनी काय सांगितलं की कर्मदेहाशी एकरूप होत नाही आहे शंभर टक्के. मग एकरूप न होण्यामागचं कारण काय आहे, तर देहाची अविकसितता किंवा देहातील कमतरता. आता कमतरता कुठं आहे नक्की, आज आपण ते समजून घेणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे, एक मानवी आपण आकृती तर काढलेली आहे, अंदाज आहे की ह्याच्यामध्ये जे प्रधान कोश आहेत पाच, म्हणजे अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय आणि आनंदमय, ह्या कोशांमध्ये दोष आहेत असं सांगितलं. म्हणजे कमतरता देहाच्या ठिकाणी आहे, त्या कोशांमध्ये आहे. ते कोश आहेत सूक्ष्म स्वरूपात. सूक्ष्मदेह हा प्रवास करत असतो, आपण विषय समजून घेतोय. प्रवास स्थूलाचा नाही आहे, तो सूक्ष्माचा आहे. स्थूल देह आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि प्राप्त जन्मामध्ये स्थूल देह म्हणजे डोळ्याला आपल्याला स्थूल देह दिसत असतो, सूक्ष्म देह दिसत नाही. आणि सगळी जे काही गडबड घोटाळा जो काही प्रॉब्लेम आहे तो सगळा सूक्ष्मदेहाबरोबर आहे. कमतरता सूक्ष्मदेहाच्या ठिकाणी आहे. म्हणजे किती विषय समजून घेण्यासारखा आहे आपल्या लक्षात येईल की कर्म म्हणे शंभर टक्के परमेश्वर प्रत्येक जन्मात देऊन पाठवतो. त्याची धारणा ज्या देहमाध्यमाने व्हायला पाहिजे त्या देहमाध्यमामध्ये कमतरता आहे, म्हणून जीवनात अडचणी आहेत किंवा अडथळा आहे, असा विषय आहे. त्यांनी काय सांगितलं, कर्म म्हणजे काय आहे, एक शंभर रुपयाची नोट आहे आणि आपण ती रांगणाऱ्या बाळाला, छोट्याशा मुलाला जर का दिली तर तो काय करेल, एकतर तो फाडून टाकेल किंवा तोंडात घालेल, कारण त्याची व्हॅल्यू त्याला माहिती नाही आहे. त्या शंभर रुपयामध्ये काय येऊ शकतं त्याचं मोल त्याला माहिती नाही आहे.
तसंच जीवन जगत असताना जीवनाबद्दलचं अज्ञान, ज्याला शाप म्हटलंय वंदनीय दादांनी, कर्स ऑफ इग्नोरन्स, म्हणजे अज्ञानाचा शाप आहे. जीवनाबद्दलचं ज्ञान नसल्यामुळे आपली अवस्था कशी झाली आहे, त्या लहान बाळासारखी. म्हणजे परमेश्वर शंभर टक्के कर्म देऊन पाठवतो, परंतु त्याचा वापर कसा आणि कुठं करायचा हे माहिती नसल्यामुळे आपण तसा वापर कसा करतो, जसं शंभर रुपयाची नोट लहान बाळाला दिली तर तो फाडून टाकतो किंवा तोंडात घालतो, तसं आपण कर्म नको असलेल्या ठिकाणी वापरल्यामुळे कमतरता निर्माण होती, दोष निर्माण होतो. त्यालाच आपण काय म्हणतो, काय त्याचं नशीब, काय त्याचं कर्म. आपण कर्माला दोष देतो. परंतु वंदनीय दादांनी जे काय संशोधन केलं त्याच्यात त्यांच्या असं लक्षात आलं की प्रत्येक जन्मामध्ये परमेश्वर सगळ्यांना शंभर टक्के कर्म देऊन पाठवतो, परंतु देहामध्ये कमतरता आहे, त्यामुळे प्रतिकूलता आहे. मग आता ते अनुकूल करायचं आहे, तो अनुकूल करण्याकरता काय करावं लागेल, तर ती कमतरता आहे ती भरून काढावी लागेल. म्हणजे कमतरता कुठं आहे, कर्मात नाही आहे, देहाच्या ठिकाणी आहे. मग आता त्या देहाला विकसित अवस्था प्राप्त करून द्यायची आहे. म्हणून विकसित अवस्था ह्याच्याबद्दल आपण विषय समजून घेतला होता की देहाला, देह हा एकोणीस माध्यमांनी युक्त आहे. पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय, पंचप्राणकोश, बुद्धी, मन, चित्त आणि अहंकार. त्याच्यातले जे काही पाच कोश आहेत त्याच्यामध्ये कमतरता आहे. म्हणजे ओव्हरऑल ह्या एकोणीस माध्यमामध्ये काही कमी अधिकपणा असल्यामुळे कर्म देहाशी शंभर टक्के एकरूप होऊ शकत नाही आहे. आणि एकरूप न झाल्यामुळे कर्मात जरी राजयोग असला तरी देहात दारिद्र्य म्हटलंय. ह्याचा अर्थ काय तो इथं स्पष्ट होतो की देहात कमतरता आहे, कर्मामध्ये नाही आहे. कर्मामध्ये राजयोग आहे. कर्मात आपल्याला ज्या काही गोष्टी आपल्याला पाहिजे जीवनात, बाल्य, तारुण्य आणि वार्धक्य तीन अवस्थेत आपण जीवन जगत असतो, त्या अवस्थेत ते ते कर्म आपल्याकडे प्रवाहित होत असतं, परंतु कमतरता देहाच्या ठिकाणी असल्यामुळे आपल्याला अनुभव येत नाही. मग आपण म्हणतो प्रयत्न करतोय परंतु यश येत नाही आहे. मग त्याच्या मागची कारणं काय आहेत? देहातील कमतरता. म्हणून वंदनीय दादाने जी ओंकार साधना सिद्ध केली त्या ओंकार साधनेच्या माध्यमातून ही कमतरता भरून निघती. आपण म्हणतो की एखाद्याला साधना सुरू केल्याने एकदम अनुभव आला, म्हणजे काय होतं नक्की? आपण म्हणतो गुरुकृपा आहे. कृपा म्हणजे ती नक्की काय आहे, आत काय बदल होतो? जी कमतरता आहे ती भरून निघती आणि ती भरून निघाल्यानंतर कर्म देहाशी एकरूप होतं, म्हणजे अडथळा दूर होतो आणि आपला काम झाल्याचा अनुभव येतो. मग काहींचं म्हणजे कमतरता किती आहे त्याच्यावर किती लगेच अनुभव येणार हे अवलंबून असतं. म्हणजे थोडक्यात आपल्याला समजायला पाहिजे की कर्म म्हणजे काय. इथं आपल्याला अनेक गोष्टी समजतात की कर्म म्हणजे काय, नीट समजून त्याचा वापर करायचा. म्हणजे हे कर्म आहे काय हे समजलं तर त्याचा आपण वापर नीट करू, नाहीतर काय होतं, शंभर रुपयाची नोट लहान बाळाच्या हातात दिल्यासारखी होती. आपल्याला माहीतच नाही आहे कर्म म्हणजे काय आणि त्याच्या माध्यमातून आपण पुढील जन्माची तरतूद काय करायची आणि कशी करायची आहे, किंवा आपल्याला जे काय अंतिम साध्य जीवनात साध्य करायचं आहे तिथपर्यंत जाण्याकरता त्या कर्माचा वापर काय करायचा आपल्याला काही माहिती नाही. आपण काय करतो, इतरांच्याकडे बघून जगतो. आपण विषय समजून घेतोय, त्याच्याकडे एक वस्तू आहे माझ्याकडे नाही आहे, ती मला पाहिजे.
म्हणून दादांनी काय सांगितलं की तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या सुखाकडे बघून ते सुख मला काय प्राप्त होत नाही याच्याबद्दल विचार करता, परंतु त्याच्या दैहिक अवस्थेकडे तुम्ही बघत नाही. इथं कळतच नाही सुरुवातीला हे असं का म्हणाले किंवा त्याचा अर्थ काय नक्की. दैहिक अवस्थेला म्हणजे आंतरिक विकसित अवस्थेला, की जेणेकरून त्या समोरच्या व्यक्तीला त्याच्या आंतरिक अवस्थेपरत्वे म्हणजे त्याच्या दैहिक अवस्थेपरत्वे कर्म त्याच्याशी एकरूप सहज होत आहे, म्हणून त्याला सगळे अनुभव येतात, तो सहज सर्व गोष्टी साध्य करू शकतोय. परंतु माझ्यामध्ये कमतरता आहे म्हणून कर्म देहाशी एकरूप होऊ शकत नाही. मी म्हणतो जीवनात अडचणी आहेत, माझ्या मनासारखं होत नाही आहे, माझ्यासमोर राहणारा जो आहे किंवा माझा जो मित्र आहे त्याला सगळ्या गोष्टी मिळत आहेत, मला मिळत नाही आहेत असं मी म्हणतो. कमतरता माझ्या लक्षात येत नाही आहे. विषय समजून घेतला तर साधना नीट करू आपण. म्हणजे दादानी जी साधना, जी आपण ओंकार साधना, ज्याचा मी नेहमी उल्लेख करत असतो की ओंकार साधनेमध्ये सर्वस्व आहे, म्हणजे नराची नारायण अवस्था प्राप्त करण्यापर्यंत त्याच्यामध्ये अवस्था आहेत, परंतु त्या आपल्याला एक एक क्रमेण समजाव्यात. जसं आपण मागच्या भागामध्ये कर्म, कार्य आणि कारण तीन अवस्थेतले जन्म वंदनीय दादांनी स्पष्ट केले आणि तीनही अवस्था साध्य होणारं साधन म्हणजे ओंकार साधना ही सिद्ध करून दिलेली आहे. म्हणजे त्या ओंकार साधनेची महती काय आहे ही लक्षात यावी म्हणून आपण एक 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 विषय समजून घेतोय. किंबहुना आत्तापर्यंत जेवढे एपिसोड माझ्या या चॅनलवर झालेत त्याच्या मागं फक्त ओंकार साधनाच आहे की त्या साधनेच्या माध्यमातून की ते साधनेचं सामर्थ्य आहे, ती सद्गुरूंची कृपा आहे की हा विषय मी तुम्हाला सांगू शकतोय. कारण विषय अफाट आहे आणि तो आपण नीट समजून घेतला तर काय होतं, आपल्याकडून साधना नीट केली जाते. साधना नीट केल्यानंतर साध्य त्याच्यात अंतर्भूत आहेच आहे. आपण फक्त जेवून ढेकर देतो, परंतु त्या अन्नसेवनातून आतमध्ये रक्ताची निर्मिती होत असते. म्हणजे रक्ताच्या निर्मितीचं साध्य त्या अन्नामध्ये आहे. तसं ओंकार साधनेमध्ये सर्व गोष्टीचं साध्य अंतर्भूतच आहे की जेणेकरून कर्म, कार्य, कारण ह्या तिन्ही अवस्थेप्रत आपण जाऊ शकतो साधनेच्या माध्यमातून. फक्त ती साधना काय आहे आणि त्याच्यात काय काय विषय अंतर्भूत आहेत हे समजावे म्हणून हे सांगण्याचा प्रयत्न आहे. की आपल्याला आता आज लक्षात आलं की कर्मपरत्वे आपला जरी जन्म असला आणि देहाच्या ठिकाणी जरी कमतरता असली तरीसुद्धा ओंकार साधनेच्या माध्यमातून आपण ती कमतरता दूर करून आपलं माध्यम हे पुढल्या अवस्थेला घेऊन जाऊ शकतो. म्हणजे कर्मपरत्वेनंतर काय आहे? कार्यपरत्वे. मग कार्यानंतर कारण. म्हणजे कार्यपरत्वे म्हणजे काय? वंदनीय दादाने ओंकार साधना सिद्ध करण्यामागं उद्देश काय सांगितला की आता पुन्हा राम जन्माला येणार नाही, तर जे जन्माला आले त्याला राम करायचं आहे. म्हणजे थोडक्यात जी माध्यमं आता साधना करतायत त्यांच्या माध्यमातून इतरांच्या कल्याणाकरता माध्यम तयार करायचं आहे. आज इथं माध्यम तयार नसल्यामुळे ईश्वराला जरी वाटलं की आपण काहीतरी विश्वकल्याणाचा संकल्प करावा तरीसुद्धा माध्यमं तयार नाही आहेत की.
कुठल्या तरी माध्यमातूनच कार्य होणार ना. आत्तापर्यंत जेवढे परमेश्वराचे जे अवतार झाले ते देह माध्यमातूनच झाले. म्हणजे थोडक्यात मानवी देह प्राप्त करावा लागतो. तेव्हा पुन्हा कुठला तरी असा मानव जन्माला घातल्यापेक्षा जे आता जन्माला आलेत त्यांच्यातली कमतरता जर का दूर केली तर ते माध्यम कामास येईल. विश्वकल्याणाचा जो काही घाट घातलेला आहे तो ओंकार साधनेच्या माध्यमातून विकसित अवस्थेतून साध्य होईल. असा मोठा हा ओंकार साधनेमागचा विषय आहे. मी थोडे थोडे विषय सांगायचा प्रयत्न करतो की जेणेकरून आपल्याला तो समजल्यानंतर मग आपली साधना नीट होईल आणि साधना नीट झाल्यानंतर ती गुरुशक्ती नकळतपणे आपल्या माध्यमातून इतरांच्या कल्याणाकरता तन्मात्राच्या माध्यमातून प्रवाहित होणार आहे. आणि ती होत असते, आपल्याला कळत पण नाही, कळू पण नव्हे, कारण कळाला तर नकळतपणे आपल्याकडून आशीर्वाद प्रवाहित झाला आणि समोरच्याचं कल्याण झालं तर आपल्यामुळे नकळतपणे गर्व निर्माण होईल, अहंकार निर्माण होईल, बघा माझ्यामुळे तुमचं काम झालं. ते कळूच नव्हे अशी योजना आहे की जेणेकरून आपल्या तन्मात्राच्या माध्यमातून म्हणजे शब्द, स्पर्श, रस, रूप, गंध नकळतपणे ती शक्ती प्रवाहित होणार आणि इतरांचं कल्याण होणार. आपण जिथं जाऊ तिथं आपल्याला जी व्यक्ती भेटेल त्याचं आपल्याला आपला स्पर्श ज्याला होईल तिथं, म्हणजे असं सगळं माध्यम विकसित झाल्यावर होणार आहे. मग आपण जर का आपल्या जीवनातल्या अडीअडचणी त्या सुटत नाहीत अशा विचारात जर का अडकून राहिलो तर आपलं माध्यम विकसित होऊन इतरांच्या कल्याणाकरता हा देह त्या कार्याच्या योजनेमधला आपण काही भाग होऊ शकणार नाही. वंदनीय दादाने म्हणजे सद्गुरूंनी जो काही त्यांचा प्रोग्राम आखलेला आहे त्याचा आपण एक भाग होणं, ह्याच्यासारखं पुण्य काय असेल की आपल्या माध्यमाचा म्हणजे ईश्वरी कार्यामध्ये आपला सहभाग, त्यांना आपल्या सगळ्यांना ईश्वरी कार्यामध्ये सहभाग करून घ्यायचा आहे. ईश्वरी कार्यात सहभाग म्हणजे आपल्या माध्यमाचा इतरांच्यासाठी उपयोग. पण माध्यम आधी विकसित व्हायला पाहिजे. पण माध्यमात कमतरता काय आहे ती आज आपल्याला आता समजली की देह हा अविकसित आहे. हे जरी पाच कोश असले तरी त्याच्यामध्ये कमतरता आहे आणि त्या कमतरतेचं कारण जे कर्म आपल्याला गतजन्मात मिळालं होतं त्याचा वापर आपण यथायोग्यरित्या न केल्यामुळे कमतरता सूक्ष्म देहात ह्या देह माध्यमामध्ये असल्यामुळे जरी देह सगळ्यांच्या सारखे दिसत असले तरीसुद्धा कमतरता आपल्याला डोळ्याला दिसत नाही, ती सद्गुरूंना दिसते. म्हणून वंदनीय दादांनी कमतरता दूर करण्याकरता ओंकार साधना सिद्ध केली की जेणेकरून माध्यम विकसित होईल, शुद्ध होईल आणि विकसित अवस्थेतून त्याच्या स्थित्यंतर होईल. मग कर्मपरत्वेतून आपण कार्यपरत्वेत जाऊ आणि इतरांच्या कल्याणाकरता ह्या देह माध्यमाचा वापर व्यवस्थित यथायोग्यरित्या करता येईल. तर आज आपण बरेच महत्त्वाचे पॉईंट समजून घेतले, तर असेच आपण पुढील विषय नंतर घेत जाऊया. नमस्कार.